माझी बायको, मा- बायकोचा भाऊ आणि त्याच्यासोबत आज एक तीन तिघ जण होते. माझी बायकोनी बाजूच्या घरून उडी मारून घरामध्ये घुसले आणि म, आईला आणि मला मारायच्या धमक्या दिली. बरं, धमक्या दिली तर मी म्हणलं, भाई, पोलीसवाल्यांना बोलून आण, तमाशा करू नको. तर तिनं घरामध्ये अं, पसारा सांडून टाकली आणि आम्हाला तुम्हाला कसं मध्ये घालतो बघा म्हणले. हा, आणि मी तिला घराच्या बाहेर अं, काढत होतो तर ती काय जात नव्हती. हा, आणि थो- मग मी तिला अं, म- तिला बाहेर काढलं मी कस तरी ती आणि ती लगेच तिचा भाऊ आला. आणि हे काय प्लॅनिंग करूनच होतं काय की तिचा भाऊ अं, लगेच आला पाचच मिनिटामध्ये. मी तिला बाहेर काढलं की आलं की मला लगे मा- मारायला सुरुवात केली आणि दोघांनी बी मला मारले. हम्म. आणि त्यांनी ऑलरेडी इथं पहिलेच कोण आणून ठेवलं होतं की लाकूड, हातोडी वगैरे आणून माझ्या घराच्या बाहेर ठेवलेले होते. हम्म. आणि पोलीसवाले पण अं, माझी काय दखल घेणार गेलेत काय नाही, उलटा आमच्यावरच गुन्हा दाखल करतो म्हणून तिथं मला शि- शिवा देऊ लागले तिथं. हा, तुमच्यासाठी तुमचे हेच बघत बसू काय म्हणून आम्हाला मलाच हे करू लागले तिथं. हम्म. हे हे घटना आम्हाला पहिलेच माहीत होती म्हणून आम्ही दोन वर्षा पहिलेपासून आम्ही एस पी ऑफिसला अर्ज दिलेले आहेत. हा, आमची अर्जाची काही दखल घेतली नाही, काही नाही. आणि ह्याच्यामध्ये दोन मेन पोलीसवाले जे की माझ्या सासऱ्याचे दोस्त आहेत, एक सदाशिव आव्हाड आणि ते दुसरा तेलंगे, हे दोन पोलीसवाले त्यांची खूप मदत करतात. सोडलेला आहे इथं, मला मारलं, पाठीला हात फ्रॅक्चर झाला काय की खूप मारले मला. हम्म. रॉडनं मारलेला आहे. तस मला प्रशासनाला एवढंच आहे की भाई, विनंती आहे की या- यांचा काहीतरी बंदोबस्त करावा, कारण की हे असं आम्हाला जीवे आता तर मारूनच टाकतो म्हणून अं, चालू होतं त्यांचं. खूप धमक्या दिल्या आम्हाला आणि आम्हालाच मारून स्वतः पोलीस स्टेशन मध्ये जाऊन बसले तिथं. हम्म.
अकरा ते साडे अकराच्या दरम्यान माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मी इथं सोफ्यावर झोपलेली होते आणि अ, झोपेत असतानाच मला किचनमध्ये दार लावल्याचा आवाज आला आणि माझा मुलगा ओरडला, आई, अ, ती घर तिनं वैष्णवी घरामध्ये घुसली, उठ. मी पटकन खडबडून जागी झाले, मला काही सुधरणा गेलं आणि ती घरामध्ये घुसली. तिनं आदळआपट केली. तिथं सगळा घरातला पसारा, तेल, मीठ, अं, डाळी, अं, सगळे डबे तिनं पालथे घातले.
तिनेच पसारा हे केले.
माझ्या मुलाच्या अंगावर अंगावर येऊन मारू लागली ती. माझा मुलगा म्हणला, तू केस दाखल केलेली आहेस, माझ्या अंग माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहेस, तर तू घरामध्ये येऊ नको, आपण कोर्टामध्ये काय आहे ते पाहू. तर कसं करते मी तुला, कसं गुन्हा न खाऊ देते म्हणली, आता मी तुझ्यावर. मुलासोबत ते झटापटी करू लागली. मी तोपर्यंत गेटकडे गेलं मदतीसाठी, तर कोणीच अं, मदतीसाठी येईना. मी फोन लावू लागले कोणाला, तर माझ्या बीपी वाढल्यामुळे माझे हात थरथर थरथर कापत होते. मला सुधरच ना गेलं कोणाला फोन करावं काय करावं ते. शेवटी माझ्या मुलांनीच एकशे बाराला फोन लावला आणि तिला आम्ही माझ्या मुलांनी घराबाहेर जा म्हणलं तर जात नव्हती ती. आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देऊ लागली. आणि नंतर पाच मिनिटांनी तो तिचा अं, मुलगा आणखी एकाला घेऊन आला आणि माझ्या मुलाला खूप मारलं त्यांनी. हं. आणि आता याच्यानंतर तुला तुमच्या दोघाला मलाही मारायला ते येऊ लागले, पण मी गेटला कुलूप लावल्यामुळे ते माझ्यापर्यंत पोहोचू शकले नाहीत, म्हणून मी सुरक्षित आहे. आणि गेटचं कुलूप फो- फोडण्यासाठी हातोडा घेऊन आला होता तो. हं. हातोडा घेऊन कुलूप थो- फोड- फोडून माझ्यापर्यंत येऊ लागला, पण तोपर्यंत पोलीस आले आणि माझा जीव वाचला.
हे सगळं प्रॉपर्टीसाठी चालू आहे. घर नाव काढून द्यायला म्हणून काम चालू आहे माझ्या आईच्या. माझ्या नावावर काय नाही, आईच्या नावावर आहे. आणि माझ्यावर खोटी केसेस टाकून.
पोलीस स्टेशनला गेलं तर माझ्या मुलाचं ऐकून घेत नाहीयेत कोणी, त्यालाच उलट शिव्या द्यायला लागलेत. मी पण एकोणतीस तारखेला अं, तक्रार देण्यासाठी गेले होते, तर मला तिथले जे पी आय आहेत कमटेवाड सर, त्यांनी खूप शिव्या दिल्या. अ, अभद्र भाषेमध्ये माझ्याशी त्यांनी वर्तन केलं आणि पोलिसांना पण सांगून ठेवलं, याच्यानंतर या बाईची कोणतीच तक्रार इथं घ्यायची नाही म्हणून, मी आहे तोपर्यंत तरी या बाईची कोणती तक्रार घ्यायची नाही असं म्हणून त्यांनी पोलिसाला एकोणतीस तारखेला तंबी दिली आणि मला तिथून हकलून लावलं. मी घ- घरी आले. आता मी एकल महिला आहे, विधवा आहे, ज्येष्ठ नागरिक आहे सर्व, आता मला कोण न्याय द्यावा? नाहीतर आम्हाला मरण्या वाचून काही गत्यंतरच नाही बघा. मी सरळ मी आणि माझा मुलगा एस पी ऑफिसच्या समोर येऊन आत्मदहन करणार आहेत बघा, मला जर न्याय नाही मिळाला तर. विनाकारण आमच्यावर हे असं अं, संकट आणायला लागली ती. आम्ही जर अत्याचार के- केला असेल तर कोर्टामध्ये तिनं केस केलेली आहे ना, मग कोर्टामध्ये बघू. हे घरामध्ये येऊन धिंगाणा करणं काय बरोबर आहे का त्यांचं? हं? माझ्या मर आम्ही नसताना, गाफील असताना ती घरामध्ये घुसायला लागली. तिचे भाऊ तेजस परळे, अं, तिची आई अनिता परळे हे सुद्धा येऊन घरामध्ये घुसून मारहाण करायला लागलेत माझ्याशी. हं.